नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपण आपल्या बागेत जो रेअर व्हरायटी मँगो मियाजाकी Japanese आंबा जानेवारी महिन्यात लावला होता, त्यानंतर त्याला आपण एक कट मारला होता, त्याचा पण मी व्हिडिओ टाकला होता. त्यानंतर सुंदर या 4 ब्रँचेस त्याला आल्या, परंतु थोडासा नर्सरी व्यवसायामध्ये <clears throat> 15 एक दिवस मी व्यस्त असल्यामुळे माझं थोडंसं दुर्लक्ष झालं. तर या 4 काड्यांवर एका सुंदर फूट आली, परंतु लगेच त्या किडीनी ती फूट खाऊन टाकली. म्हणजे शेतकऱ्याला किती अडचणी असतात आणि त्याला किती लक्ष ठेवायचं असतं, तरी पण मी आज त्याला बुरशीनाशक आणि कीटकनाशकचा स्प्रे मारलेला आहे. हा रोग कंट्रोलमध्ये होईल. आणि आत्ताच मी माझ्या आंब्याला बेसल डोस दिलेला आहे. आता ह्या ज्या काड्या दिसतात 1, 2 आणि 3, या काड्या एक 8 दिवसामध्ये पक्व होतील आणि त्या मी इथून कट करीन आणि या झाडापासून मी कलम बनवीन. म्हणजे 3 काड्यापासून मी यावर्षी कलम बनवीन. त्यात किती सक्सेस होत आहेत तो पुढचा विषय आहे, परंतु पुढच्या वर्षी मी याची योग्य जोपासना करून या झाडापासून मला 40 ते 50 काड्या या कलम बनवण्यासाठी मिळतील आणि सुंदर अशी ग्रोथ या झाडाची मी नक्कीच करीन, कारण की मी भरपूर लक्ष ठेवतो या झाडावर. थोडंसं माझं नर्सरी व्यवसायामुळे दुर्लक्ष झालं, परंतु असो, काही प्रॉब्लेम नाही. अशा अडचणी ह्या शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये येत राहतात आणि त्यावर मात करून आपल्याला पुढं चालायचं असतं. पाहू शकता रिअल व्हरायटी आहे, याचा भरपूर ट्रेंड आहे आणि जर आपल्या इथं आंबे लागले तर आपल्याला विक्रीसाठी पण भरपूर सोपं पडतं, कारण की मदर प्लांट आपल्याकडे स्वतःचे असतात. जय बळीराजा.